अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील त्रिमूर्ती चौकामध्ये प्रेम प्रकरणातून झालेल्या वादातून एका तरुणावर 4 ते 5 अल्पवयीन मुलांनी चॉपर तसंच कोयत्याने हल्ला केल्याने या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झालाय. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत 2 विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलंय. या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या तरुणाला नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी स्कूटीच्या डिक्कीतून एक चॉपर जप्त केलाय. या हल्ल्यामध्ये 6 ते 7 जणांचा सहभाग असल्याची माहिती काही स्थानिक नागरिकांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अंबड पोलिसांकडून आता उर्वरित संशयितांचा शोध सुरू घेण्याचं काम सुरू करण्यात आलं. या प्रकरणी आणखीही धक्कादायक माहिती पुढे येण्याची शक्यता वर्तवली जाते. अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील त्रिमूर्ती चौकात प्रेम प्रकरणातून एका तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या तरुणाला उपचारासाठी नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेचा तपास अंबड पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय.
माझं असं फक्त इतकं म्हणणं आहे की जर जेव्हा आम्ही प्रशासनाला नियम थोडासा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासन का झोपले होते का? माझं फक्त इतकं म्हणणं आहे, आम्हाला आमच्या मुलांना आम्ही जेव्हा आमच्या मुलांना फक्त मी इतकं सांगते की आमच्या मुलांना इथं जेव्हा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासनाने आम्हाला नियमाच्या बंधनात बांधून बंद केले. त्यावेळेस आम्ही गप्प राहिलो. जेव्हा एखाद्या मुलाला कोयत्याने जेव्हा वार झाला त्याच्यामध्ये आमचा मुलगा या किंवा मुलगी कोणा पण इथे तिच्यामध्ये हादरून गेले तर आम्ही काय करायचं? प्रशासनाला जबाब ठेवायचं का शाळेला ठेवायचं की इथे पब्लिकला ठेवायचं, काय ठेवायचं? आम्हाला फक्त इतकं सांगा. माझं फक्त आमचं सगळ्यांचं इतकंच म्हणणं आहे की आमच्या बाळ आमच्या सोबत सिक्युरिटीसाठी आणि आमच्या मुलांना
बरं, ज्याच्यावरती वार झाले ते किती जण होते? मारणार मारणार किती जण होते?
6-7 जण होते ते.
6-7 जण होते.
बरं, काय होतं त्यांच्या हातामध्ये, काय होतं?
त्यांच्या हातात चॉपर होता, एकाच्या हातात कोयता होता आणि छोट्या छोट्या हातात ते लाकडे, कुऱ्हाड हे सगळं होतं त्यांच्या हातात.
कोयता होता.
आता पण गेले ना ते एवढ्या तिथून.
आणि जेव्हा
ते पळून गेले आता.
हा, इतक्यात गेले ना समोरून.
शाळा सुटायची वेळ होती त्यावेळेसच हे सगळं घडलेलं आहे.
आणि सर्व आहे ना अल्पवयीन मुलं आहे, असे नाही की मोठे आहे.
हा, मोठे.
नाशिकमध्ये असाही पोलिसांचा धाक राहिलाच नाहीये या गुंड
सर्व 8च्या आतले.
आणि प्रशासन काय करतो, फक्त 2 दिवस आम्हाला सिक्युरिटी देणार, फक्त 2 दिवस.
मुलांना आता. बस बस,
2 दिवस झालेच ऍज it is तिथं जसे होते तसेच राहतात.
हा, ते मोठे होते.
तसेच राहतात ते.
त्यांच्या आता गाडीमध्ये हत्यार सरांना भेटलेले आहे.
काहीच होत नाही.
चाकू होता तो सरांना आम्ही दाखवलेला आहे आणि त्यांना आम्ही मुद्दामून अडवून ठेवलं होतं. आणि बाकीचे आहे ते पळून गेले. आणि हे चांगलं नाही आता.
आता इथं लहान लहान पोरं एवढे, आम्ही शाळा एवढी चांगली इथं मार्केट आहे, शाळा आहे, हे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे.
लहान मुलं आहे, लेडीज आहे, लेडीज येतात जाता, मुली येतात जाता, काय करायचं मुलींनी लेडीजनी सांगा? म्हणजे तुम्ही जर इथं संरक्षण देत नाही आणि तुम्ही तर म्हणता की मुली जगवा आणि मुली जगवा, आता इथं तरी याची गुंडगर्दी चालू आहे, पुढं काय होणार आहे?
कमीत कमी शाळा सोडताना किंवा भरताना आहे ना इथं 2 पोलीस पाहिजे, ही विनंती आम्हाला प्रशासनाकडे विनंती आहे.
पाहिजे, लहान मुलं आहे सगळे.
2 पोलीस, एक जेंट्स आणि एक लेडीज, हे तरी पाहिजे इथं.
Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.